मी फार कळीचा मुद्दा काढला. फक्त हा कळीचा मुद्दा काढत असताना जी सर्वसामान्यपणे कालवा समितीची बैठक असते, या नियोजनाच्या बाबतीमध्ये आमदार खासदार या दोघांची जी भूमिका असते या नियोजनाच्या बाबतीत केवळ ही गोळेगावची आज परिस्थिती नाही, ही परिस्थिती शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणची ही परिस्थिती आहे. कारण दुर्दैवानं पाच वर्षांपूर्वी ज्या सरकारला आपण निवडून दिलं या सरकारनं पाणी हे शेतीसाठी, पाणी हे पिण्यासाठी, पाणी हे माणसांसाठी ठेवलं नाही, तर पाणी हे राजकारणासाठी वापरायला लागले. त्यामुळे खडकवासल्याचा तो प्रश्न झाला. खडकवासल्याचं पाणी सोडताना लोक जीव तोडून ओरडत होते. पाणी आज खाली इतकं तळाला गेले, शेवटचं रिझर्व्हर पर्यंत आलेले, तरी सुद्धा सांगण्यात आलं नाही पुढच्या मतदारसंघामध्ये मतं पाहिजे, त्यासाठी पाणी सोडलं पाहिजे. ही भूमिका कुठेतरी बदलायची वेळ आलेली आहे. कारण केवळ भावनेचं राजकारण करून सत्ता मिळवण्यापेक्षा शाश्वत विकासाची एक वाट आपण काढली पाहिजे. या भूमिकेला धरून आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वेगळी वाट चोखाळणं सुरू आहे. पाच वर्षांपूर्वी एक सरकार सत्तेत आलं, त्या सरकारनं प्रत्येकाला वेगवेगळी आश्वासनं दिली. ही आश्वासनं दिल्यानंतर पाच वर्षानंतर नक्की हातात पदरात काय पडलं? पंधरा लाख अकाउंटला आले, महागाई कमी झाली, तरुणांना रोजगार मिळाला, यातली कुठलीही गोष्ट घडली नाही. हातात फक्त स्वप्नांचा चुरा आला. आणि अशा परिस्थितीत आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका सुशिक्षित तरुणाला ही फार मोठी संधी दिली निवडणूक लढवण्याची. त्यामुळे तुम्ही जसं म्हणालात त्याप्रमाणे सगळे गट तट विसरून तुम्ही जर खंबीरपणे पाठीशी उभा राहिलात, हे साधी गोष्ट आहे. जर कुटुंब एकत्र आलं तर माणूस घराबाहेर पाऊल टाकतो, बरोबर? जर गाव एकत्र आलं तर माणूस शिवाबाहेर पाऊल टाकू शकतो. तसा जर तालुका एकत्र आला तर मला पुढच्या दृष्टीनं पुढच्या याच्यासाठी खंबीरपणे पुढे पाऊल टाकता येईल. म्हणून तालुक्याला विनंती आहे की तुम्ही एक दिलानं एकजुटीनं पाठीशी उभे राहा आणि तुम्ही ते राहाल याविषयी खरोखर मनात खात्री आहे. मी वैयक्तिक टीका कधीच कोणावर करत नाही, मी करणार नाही. पण आज एक परिस्थिती अशी झालेली आहे की पंधरा वर्ष खासदार असताना विरोधातले उमेदवार शिवसेनेचे खासदार हे प्रचारासाठी दहा दहा मंत्र्यांना बोलवतात शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. विजय शिवतारे येतात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येतात, पंकजाताई मुंडे येतात, महादेवजी जानकर येतात, मुख्यमंत्री येतात, उद्धवसाहेब ठाकरे येतात, आदित्यसाहेब ठाकरे येतात, सगळे येत आहेत. एवढी मोठी फौज, एवढी सगळे मंत्री एका शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी बोलवतात. आणि पायाखालची वाळू सरकली असेल तर एवढंच सांगतो की पंधरा वर्षात कामं जर केली असती तर केलेली कामं बोलली असती, त्यासाठी दहा दहा मंत्र्यांची फौज बोलवायला लागली नसती.
आणि त्यामुळे या एकोणतीस तारखेला मतदान आहे. एकूण एकवीस उमेदवार आहेत, त्यामुळे दोन मशीन आहेत. त्यातल्या पहिल्या मशीनवर दोन नंबरला आपलं नाव आहे. किती नंबरला? नियतीच्या मनात कसं असतं बघा, नियतीने सांगितलं, सांगितलं का नाही नियतीने? आता ही गोष्ट आपल्याला पक्की करायची, त्यासाठी दोन नंबरला नाव आहे डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे. समोर फोटो आहे, चेहरा तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचा, बरोबर? फोटो पण फोटो मालिकेत दिसतो तसा नाही, असा दिसतो तसा. चष्मा आहे, दाढी आहे, लांब केस आहेत, समोर राष्ट्रवादीचं घड्याळ आहे. त्यामुळे संपूर्ण गावाने हा विचार करायचा आहे, घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि बटन दाबल्यानंतर आपलं मत घड्याळालाच गेलं याची खात्री करणार. बाजूचं मशीन आहे, त्याच्यावर पावती, त्या पावतीवर बघायचं, मग मतदान केंद्र सोडायचंय. फक्त एकोणतीस तारखेला जाताना एक गोष्ट मनाला निक्षून सांगा, मनाला बजावून जा की एकोणतीस तारखेला तुम्ही फक्त मतदान करणार नाही आहात, तर एकोणतीस तारखेला तुम्ही चमत्कार घडवणार आहात. चमत्कार आपोआप घडत नाही, चमत्कार आपोआप घडत नाही, चमत्कार घडवावे लागतात आणि आपण घडवणार आहोत. संपूर्ण देशाला आपण दाखवून देणार आहोत की कोणतीही फार मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातलं एक पोरग जर मायबाप जनतेनं खांद्यावर उचलून घ्यायचं ठरवलं तर संसदेत जाऊ शकतो, खासदार होऊ शकतो, हे आपल्याला दाखवून द्यायचं. आणि म्हणून कळकळीची विनंती करतो, येत्या एकोणतीस तारखेला तुमच्या मतांचा आशीर्वाद भरभरून पाठीशी उभा करा. सविस्तर येईन त्यावेळी बोलेन. अनेक विषय आहेत, तुमच्या ज्या समस्या आहेत, तुमचाच आहे, तुमचाच राहील, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध राहील. हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.